नमस्कार डॉक्टर साहेब आज पाच सप्टेंबरचा अंदाज कसा असेल शेतकऱ्यांना पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यांसाठी अंदाज देत आहे दे कारण की आज पाच सप्टेंबर आज दिवसा म्हणजे आज कडक पण पडलेले म्हणून खास करून शेतकऱ्यांसाठी अंदाज देत आहे दे राज्यामध्ये आज विदर्भ मराठवाडा या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो दुपार नंतर मध्ये अडी तीनच्या नंतर विदर्भात तसेच हिंगोली नांदेड परभणी लातूर लातूरगर जालना संभाजीनगर नाशिक जळगाव बुलढाणा अकोला अमरावती भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम म्हणजे आज म्हणजे पा... पाच आणि सहा तारखेपर्यंत आज अवद्याच्या दिवशी या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लागता येतो प्रत्येकाच्या विजेचा कडकडाचा येणार आहे म्हणून हा अंदाज लागता पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता स्त्रीचं आगमन होणार आहे म्हणजे स्त्रीचं आगमन पर्वा होणार आहे तर स्त्रीचे आगमन ज्या ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडला की स्त्रीच्या आगमनाला काही भागात पाऊस कमी पडतो यावेळेस फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ मध्ये सांगा अकरा जिल्ह्यात पाऊस पडणार आहे म्हणजे तो सांगायचा झालं तर अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर बुलढाणा या भागापर्यंत मध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि पश्चिम विदर्भ ह्या दोन भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा दर्लक्षीट म्हणजे दहा अकरा बारा तारखेपर्यंत पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी ज्यांचं उडी असं काढायला अडी तीनच्या नंतर थोडं ऊन पडणार अडी तीन पर्यंत ऊन राहणार आणि त्या टायमिंग मध्ये तुम्ही तुमचं पीक करून घ्या परत सांगू इच्छितो पाऊस हा काल <णिया> <णिया> चार सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी थी तुम्ही बघा ज्या ज्या ठिकाणी त्यांना लक्षात घ्यायचं संदेश तुम्हाला तास <णिया> तुमच्या भागामध्ये तिथे पाहुषा अंदाज निसर्गाने काल त्यात लाल तांबड्या आवाज केलाय आणि परत एक सांगू इच्छितो की आता काय झालंय बऱ्याच शेतकऱ्याच नाशिक झालं पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर <थी>। श्रीगोंदा या <णिया> भागामध्ये <णिया> म्हणजे दहा बारा दिवस चांगलं वातावरण आहे म्हणून या अंदाज लक्षात त्याच्यानंतर काय झालं की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक काढणी झालेलं आहे तर लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित तुम्ही काय करा आज उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण सात तारखेपासून तुमच्या पाऊस कमी होणार आहे फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे तुम्ही काय करा तुमचं सोयाबीन तुम्हाला अडी तीनच्या पर्यंत कापायचं आणि त्याच्यानंतर लगेच वळे लावून झाकून ठेवतो वळ्याला हसलं तर म्हणजे तुम्हाला देखील म्हणजे खूप छान चांगलं असं वातावरण लातूर अहमदपूर या उस्मानाबाद या जिल्ह्यासाठी त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो राजस्थान राजस्थानमधून काय होणार आहे की मान्सून आता परतीच्या मार्गावर गेलेला आहे तर वीस सप्टेंबरला म्हणजे राजस्थानमधून मान्सून माघार घेण्यास सुरुवात करण्याची रे म्हणून वीस सप्टेंबरला राजस्थान मधून मान्सून परतून निघल अशी शक्यता आहे आणि आपल्या मराठवाड्यातून थो मात्र महाराष्ट्रातून मात्र विलंब करू शकतो हे राजस्थान मधून जर वीस सप्टेंबरला मान्सून निघाला तर मराठवाड्यामधून थोडा विलंब करेल देखील या अंदाज सांगतो त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं रा तर म्हणजे आज आज आहे चार आज आहे पाच पाच सप्टेंबर पोसून ते अकरा सप्टेंबर पर्यंत स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त तुम्हाला सांगतो हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा त्याच्यानंतर परभणी जिल्हा जालना लांबी लातूर उस्मानाबाद उस त्याच्यानंतर नगर जिल्हा आणि नाशिक जळगाव म्हणजे दोन दिवस पाऊस पडणार आहे म्हणजे म्हणजे स्वरूपाचा पडणार आहे खूप मोठा राहणार नाही म्हणून पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम दिवसभर पडणार सरी येतील एक दोन सरी येतील म्हणजे खूप काही मोठा नुकसानीचा पाऊस नाही म्हणून त्यांनी त्यांना देखील देखील आनंदाची बात नाही कांदा रूप टाकण्यासाठी पोषक वातावरण आहे हे आंधारला खेळता पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर दहा अकरा तारखे आणि हे चार पाच दिवस विपुरलेला स्वरूपाचा पाऊस आहे खूप असा मोठा पाऊस पडणार नाही सारखा नाही काही नाही त्याच्यामुळे छान झाला फक्त पाऊस आता विदर्भात जास्त राहणार पूर्व इधर आणि पश्चिम विदर्भ म्हणजे दहा अकरा तारखेपर्यंत पूर्व आणि पश्चिम इतरात पडणार आहे आणि बाकी जिल्ह्यात मात्र विपुरलेल्या स्वरूपात राहणार अचानक वातावरणात परत झाला तर परत एक मोठे मेसेज देणार आहे ठीक आहे चालतंय धन्यवाद सर सगळ्यांच्या आगमनाच्या वेळेस आता पूर्व विदर्भ म्हणजे सहा जिल्हे पाच जिल्हे जिल्हेगमन हे विसर्जनापर्यंत म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात पाऊस राहणार आहे म्हणून त्या विदर्भात शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या उडीत काढण्याचं निवेदन पूर्ण करेल त्याच्यानंतर मराठवाडा आता मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांग की स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही एक दिवस आत पडत जाणार आहे समजा परभणी जिल्ह्याचं परभणी जिल्ह्यात आत पडला तर उद्या उघड येणं पुन्हा परवा द्यायला म्हणजे मराठवाड्यात काय होणार आहे स्त्रीच्या आगमना म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणूनही अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्त्रीच्या आगमना जे चांगली देणार देणारे फक्त सरी येते म्हणूनही अंदाज लक्ष द्यायचा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे डेंगामध्ये पण तसरीच येणार म्हणजे स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस खूप मोठा पाऊस पडणार आहे कोणत्या दिवसाची आनंदाची वाटते त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये स्त्रीच्या आगमनाची वेळेस मुंबईकडे म्हणजे खूप काय असा मोठा पाऊस पडणार नाही फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून आनंदाची आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस राहील म्हणून हे देखील लक्षात येत आहे रात्रीच्या लावा म्हणजे आज दुपारपर्यंत दोन अडीच पर्यंत म्हणजे आज पाच पाच सप्टेंबर म्हणजे आज दुपारपर्यंत काय आहे की थोडं पूर्ण पडणार पण तीन ते मग रात्रीपर्यंत मग रात्री विजाच्या कडकांस तुम्हाला विजा तर द्यायला दिसतील तो नाही हायला अचानक वातावरणात बदलला परत एक मिनिश ताबडतोब